नमस्कार, आपल्या कोकणमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत तळा तालुका शेतकरी संघटनेचे सचिव श्री कैलास मुकुंद पायगुडे आहेत. ते काही त्यांचे विचार मांडणार आहेत, शेतकऱ्यांना येणाऱ्या काही समस्या असतात ते त्या मांडणार आहेत आणि त्यातनं कसं काय सोल्युशन निघेल, त्यातनं त्यातनं कसा मार्ग निघेल की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार त्याचा दिलासा मिळेल, याच्यावरती आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कैलास नमस्कार. शे शेतकरी तळा तालुक्यामध्ये शेतकरी संघटना स्थापन करावी असे तुम्हाला म्हणजे कसं वाटलं, काय कारण त्याचं वाटलं तुम्हाला?
नमस्कार. आपण राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करत असताना दोन हजार बावीस तेवीसला आंबा पीक विमा हा मिळायला खूप ॲक्च्युली ऑगस्ट महिन्यात म्हणजे गणपतीच्या स ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मिळतो, पण साधारण गणपती होऊन पण गेला तर लोकांची निराशा वाढत झाली. लोक नाक्यानाक्यावर बोलू लागले की आपल्याला विमा मिळाला नाही, आंब्याचे पैसे नाही, कारण का त्या विम्याच्या आंब्याच्या पैशावर अनेक तालुक्याच्या घडामोडी अडकल्या आहेत. म्हणजे लोकांचं एक ते उत्पन्नाचं साधन झालेलं आहे. तर त्याच्यामुळे न मिळत असल्यामुळे लोकांची जमावजमव करत करत असताना मग ते तहसीलदारांना पत्र देणं असतील किंवा कृषी खात्यात देणं किंवा पीक विमा कंपनीला फोन करून विचारणं, असं करत असताना कोणताच रिस्पॉन्स मिळत नव्हता. तर त्यावेळेस सगळ्यांना संघटित होणं आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं हे ठरलं आणि मग उपोषण केलं. आणि उपोषण करत असताना उपोषण केल्यानंतर त्याला एक न्याय मिळाला आणि त्याच्यानंतर एक आपली शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जागृत आणि न्याय या अनेक योजना पोहोचवण्यापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत संघटना असावी असं सर्वानुमते झालं आणि शेतकरी संघटनेची स्थापना झाली.
आता सध्या संघटनेमध्ये किती तुमचे सदस्य किंवा असे किती जण आहेत की ते शेतकरी संघटनेशी निगडीत आहेत?
शेतकरी संघटना ही जेव्हा बैठक झाली तेव्हा शेतकरी संघटनेची अकरांची कमिटी जाहीर झाली आणि त्याच्यात सभासद नोंदणी अजून काही केली नाही. सभासद नोंदणी आणि इतर कार्यक्रम आहेत, म्हणजे रजिस्ट्रेशन बाकी आणि गावागावातून जाऊन नोंदणी करणं आणि विभागावी बैठका घेणं हे आता मागच्या चार दिवसाच्या बैठकीत ठरलेलं आहे आणि थोडक्यात दिवसात आम्ही सभासद नोंदणी आणि हे सगळं करणार आहोत.
आता तुम्ही तळा तालुक्याचा पूर्ण जर का अभ्यास केला तर स्थलांतर खूप झालेलं आहे. शेती हा व्यवसाय हा न परवडण्यासारखा, म्हणजे तोट्यात जात आहेत. जे शेती करतायत ते तोट्यात जात आहेत. म्हणजे शेती सत्तर ऐंशी टक्के जरी बोललात तरी कमीच पडेल, तेवढी शेती आपल्याकडे सध्या ओसाड स्वरूपात आहे. मग त्याच्यावरती शेतकरी संघटना कसं कार्य करणार आहे आणि काय त्याच्यावरती सोल्युशन असणार आहे?
नाही, सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे बघा, आपण ही शेतकरी म्हणजे एक मुख्य व्यावसायिक आहोत. शेती आपण काय लिहितो, व्यवसाय. आणि व्यवसाय हा आपण करत असताना तुम्ही आम्ही जो व्यवसाय करतो जर तो तोट्यात जायला लागला तर तो बंद करतो. तर त्याच्यामुळं प्रॉब्लेम काय झाला की येणारा हा धंदा तोट्यात जाऊ लागला. मग त्याची अनेक कारणं आहेत.
म्हणजे कदाचित पारंपरिक शेतीच्या ऐवजी वेगळ्या पद्धतीची शेती करणं पाहिजे होतं. ह्या अनेक कारणं असल्यामुळं धंदा तोट्यात गेल्यामुळं पुढची पिढी ही नोकरीकडे वळली आणि त्यालाच ते स्थलांतर केलं आणि मोठ्या प्रमाणात स्थलांतर होऊ लागलं. पण जर का जर आपण योग्य प्र प्रमाणे चांगली शेती करू शकलो आणि पारंपरिक ऐवजी जे कमर्शियल म्हणजे व्यावसायिक शेती केली तर शंभर टक्के शेतीमध्ये फायदा आहे.
पण आपला तळा तालुक्याचा तुम्ही जर का विचार केलात तर फक्त पावसाळ्यात भातशेती लागली जाते आणि काही ठिकाणी जिथे जमिनीला पाणी आहे, जिथे जमीन पाण्याचा स्रोत आहे तिथे भाजीपाला केला जातो. पण तिथे पण जे काही प्राणी असतात, माकडं म्हणा किंवा इतर कुठले प्राणी, त्याचं शेतीचं नुकसान करतात. तर मग शेती यांत्रिक पद्धतीने केली काय आणि काय कशी, पाणीच जर का तुमच्या तालुक्याला नसेल तर तो शेतकरी कशी शेती करणार? त्याला स्थलांतरित होण्याशिवाय कुठला पर्यायच नाही आहे.
हो, नक्कीच. याला मी जसं बोललो की शेती करताना नवीन पारंपरिक न करता व्यावसायिक केली. आता व्यावसायिक करीत असेल तर त्याचं उत्पन्न कसं वाढेल, जर व्यवसाय केलं तर जाईल. मग त्याला पाण्याची जरूर आहे, मग खतं देणं, त्याचं मार्गदर्शन करणं किंवा शासनाच्या विविध योजना असतील त्या शेतकऱ्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. हे जो कम्युनिकेशन शेतकरी आणि प्रशासन ह्याच्यात जो कम्युनिकेशन गॅप पडला आहे तेच हा प्रॉब्लेम निर्माण क्रिएट करत झाला आहे.
पण हा गॅप कसा पडला आणि हा गॅप मिटवण्याचा तुम्ही पण एखाद्या पक्षाचं प्र प्रतिनिधित्व करताय, म्हणजे बऱ्याच वर्षापासून तुम्ही राजकारणात आहात, तर हा मग हा गॅप कसा, काही पोकळी कशी काय निर्माण झाली? जेव्हा वेळ होती तेव्हाच तुम्ही त्याच्यावरती अभ्यास करायला सुरुवात का नव्हती केली? तेव्हा आता अचानक तुम्ही हे जेव्हा वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही हे प्रयत्न सुरू केले, त्याचं कारण काय? पोकळी का निर्माण झाली? तुम्ही एखाद्या पक्षाचं जर का प्रतिनिधित्व करताय, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय, म्हणजे तुम्ही ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहात, मग ती समस्या तुम्ही आधीच तुमच्या कानावर यायला पाहिजे होती, त्या तुम्ही अभ्यास का नाही केला तुम्ही त्याचा?
नाही, तुम्ही बोलते ते शंभर टक्के. मी मागील पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. मी आता राष्ट्रवादी पक्षात असलो तरी कार्यरत आहे नाही आहे हा वेगळा प्रश्न आहे, पण मी राजकारणात आहे. पण त्याच राजकारणात एक वेगळं आपल्याकडे जी पोकळी निर्माण झाली, जी माझ्या लक्षात आली, म माझ्याबरोबर माझ्या टीमच्या लक्षात आली, म्हणजे आमचे चंद्रकांत राऊत असतील, रवी मांडवकर असतील, गणेश राणे असतील, अशी अनेक लोकांच्या लक्षात आल्या. मग आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण ही पोकळी निर्माण आहे झालेली आहे ती कशी भरता येईल त्याच्यावर काम करण्याचं ठरलं आहे. आणि ती जी झालेली पोकळी निर्माण ती कशी शेतकऱ्यांपर्यंत आपल्या योजना पोचवणं असतील, छोटे मोठे म्हणजे ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे काम असतील, कृषी विभागाचे असतील, फॉरेस्टच्या योजना असतील, ह्या असे अनेक योजना आहेत, त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोचवायचं असं आम्ही ध्येय धरलेलं आहे.
नाही, पण ती पोकळी कशी भरून निघणार? आता लोकांचं स्थलांतर झालेलं आहे, ती लोकं तिकडे जाऊन सेटल झालेली आहेत, आता तुम्ही शेती व्यवसायाकडे लोकांना वळवताय, पण त्याला पाणी पाहिजे, त्याला उशीर झाल्यासारखं तुम्हाला वाटत नाही का की शेतीकडे परत लोकांना आपल्याला वळवायचं आहे, त्याला फारसा उशीर, त्याला जे काही पूरक आहे ते पूरक अजून काही झालेलंच नाही आहे. म्हणजे आपण जेव्हा जी धरणं होती, आता एखाद दुसरं धरण झालं आहे, पण त्याचं पण अजून पाणी असं पाहिजे तसं शेतापर्यंत जात नाही, असं काय आम्ही ऐकलं, ते खरं आहे काय?
नाही, मी तुम्ही जो बोलताय मी राजकारणात आहे, पण मी एक तालुका लेवलचं राजकारण करत असताना ही जी शेतीविषयक किंवा तालुकाविषयक धोरणं आहेत ती एक विशिष्ट पातळीच्या माणसांकडे आहेत, म्हणजे त्यांनी करायचे आहेत. मी जर केलं तर मी पाठपुरावा करणं आहेत, माझ्यासारखे अनेक अपयशी पड आहेत ह्याच्यात, पण जसा पाठपुरावा पाहिजे असेल तो झालेला नाही किंवा कोणी केला नाही.
मग हा पाठपुरावा कोणी करायला पाहिजे होता?
ज्यांच्याकडे जे प्रतिनिधित्व आहेत म्हणजे असेल, जे जिल्हा परिषद सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच अस सरपंच असतील, यांनी सगळ्यांनी करायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी इथल्या त्यांना कळवलं पाहिजे, किंवा कळवण्यापेक्षा जर इथला कोणी असेल तर त्यांनी लक्षात आलं पाहिजे की आपली नक्की काय पोकळी आहे, तर त्यांनी करायला पाहिजेत.
ह्याच्यावरती पर्याय काय सांगणार तुम्ही? पर्याय आता ह्याच्यावरती पर्याय कसा शोधणार शेतकरी संघटना?
शेतकरी संघटना आता सध्या तरी आम्ही ज्या काही अडचणी आहेत, ज्या प्रशासनापर्यंत कलेक्टर असतील, वरती मुख्यमंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी इथले स्थानिक असतील, यांच्यापर्यंत ज्या ज्या प्र समस्या आहेत, कारण का ज्या ग्राउंड लेवलला जाऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून आम्ही पण मी पण एक खेडेगावात जन्मलेलो आहोत, त्यामुळे खेड्यातल्या गावातल्या काय आहेत नक्की शेतकऱ्याला काय भेडसावतात समस्या, या समस्या जास्तीत जास्त म्हणजे सरकारी ऑफिस असतील, प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मग तुम्ही इथल्या लोकप्रतिनिधींकडे ह्याची मागणी केलेली का? त्यांच्याकडे काय असं प्लॅनिंग सांगितलेलं का तुमचं प्लॅनिंग, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे किंवा ज्यांच्या हातामध्ये सत्ता नव्हती किंवा काही पालकमंत्री आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही तळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही मांडलेत का?
नाही, आत्तापर्यंत आम्ही कोणाकडे म्हणते पण पीक विम्याच्या बाबतीत म्हणजे आंबा पीक विम्याच्या बाबतीत आम्ही पहिलं उपोषण केलं आणि ते उपोषण आम्ही विमा कंपनीच्या विरोधात केलं आणि विमा कंपनी आम्ही नऊ दिवस ते उपोषण केलं. त्याची दखल घेऊन म्हणजे कलेक्टर असतील, कृषी अधीक्षक असतील, इथले स्थानिक असतील, तर ह्यांनी सगळ्यांनी दखल घेऊन त्याची म्हणजे आ इथल्या पालकमंत्री असतील आदित्य आणि धनंजय मुंडे यांच्याकडे बैठक लावली आणि त्या बैठकीत ह्याच्यावर चर्चा झाली आणि ह्या संबंधित हा जो तळा तालुक्याचाच प्रश्न नव्हता, हा पूर्ण महाराष्ट्राचा होता, पण ह्याचा त्या सगळ्यांसमोर ते पाठपुरावा असेल, जे उपोषण केलं असेल, याच्यामुळं आम्हाला न्याय मिळाला.
पाठपुरावा.
आणि तो न्याय मिळाला का आपण असं जर शेतकरी एकजुटीत आणि एकत्र राहिलो आणि जर योग्य ठिकाणी समस्या मांडल्या तर ह्याच्यावर नक्की म्हणजे उपाय मिळू शकतो, हा आम्हाला विश्वास वा आम्हाला सर्वांना विश्वास वाढला. आणि त्याच्यानंतर ही शेतकरी संघटना असते आणि शेतकऱ्यांसाठी आपण काम करायचं असं ठरलं.
पायगुडे साहेब, आपण आता बघितलं की तळा तालुक्यामध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत. आता काल पण जवळपास एक कोटी रुपयाचा एस टी स्टँडसाठी तरतूद करणार आहेत, म्हणजे आताशी त्यांनी म्हणजे अंतिम टप्प्यात असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. म्हणजे निधीची कमतरता नाही आहे, विकास कामांची कमतरता नाही आहे, तरी सुद्धा स्थलांतराचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात का वाढत चालला आहे, म्हणजे त्याचं कारण काय असेल?
बरोबर. ह्याचं उत्तर देत असताना मला एक उदाहरण द्यायचं वाटतंय. म्हणजे ते उदाहरण बघा, आज तुम्ही समजा रोहात गेलात तर तिथं घरी तुम्ही मुलाला फोन केलात तर तुम्ही सांगितलं काय आणू.
म्हणजे मुलाला तुम्ही मुलगा विचारतो तुम्हाला बाबा, हां
हां, आपण मुलाला फोन केला तर मुलाने आपल्याला फोन केला, कुठे गेलेत बाबा, तर रोहाला गेलोय.
हां
तर मग बाबा बोलतो काय आणू, तर मुलगा काय बोलतो की मला तिथनं काहीतरी तुम्ही बेकरी आयटम आणा किंवा केक आणा,
हम्म. हम्म.
किंवा जर तळ्यात असेल तर तो बोलेल चायनीज आणा की तंदुरी आणा.
हम्म. हम्म.
तोच जर वडील मुंबईत असताना काय बोलेल की मला मॉन्जिनीसचं काहीतरी आणा, मॅकडॉलचं काहीतरी आणा किंवा चांगली वस्तू आणा.
हम्म. हम्म. हम्म.
दिल्लीला जर गेलं तर दिल्लीला बोलेल मला गेम आणा, काहीतरी असं बोलेल.
हम्म. हम्म. म्हणजे तिकडे जे काय प्रसिद्ध आहे तिकडचं ते मुलगा मागे.
हां, पण हा कधी सांगतो, मुलगा सांगतो.
हम्म. हम्म.
मुलगा सांगतो की ही मला काहीतरी घेऊन या.
चॉकलेट पाहिजे, बिस्किट पाहिजे.
हां, पण वडील काय करतात, वडील ह्या त्याच्या गोष्टीबरोबर त्याला आणतात आणि सोबत त्याला त्याच्या भविष्यासाठी किंवा त्याला पुढील वाढीसाठी काहीतरी वेगळं आणतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखादं जर शाळेत शिकायचं असेल तेव्हा पुस्तक आणतात आणि काही मोठ्या नोकरी असेल तर त्याच्या भविष्यासाठी काहीतरी करत असतात. ही वडिलांची ड्युटी असते. मुलाची फक्त मागणी असते की मला ती मागणी द्या. पण आपण जे हा जो गफलत आपल्यातून झाली आहे की त्याला ही वस्तू आणली म्हणजे तो सक्षम झाला असं होत नाही.
हम्म. हम्म.
त्याला त्याच्या वाढीसाठी भविष्यासाठी कुठेतरी कमतरता पडलेली आहे ही शंभर टक्के.
म्हणजे लोकांची मागणी चुकीची आहे.
नाही, लोक म्हणजे मायबापाकडे मागणी ते त्यांची करतात, मी सांगितलं ना ती मायबापाकडे, पण वडिलांची भूमिकेत वडिलांनी करायला पाहिजे.
वडिलांनी काय करायला पाहिजे होतं नागरिकांसाठी? म्हणजे नागरिकांनी समजा समाज मंदिर किंवा समाज हॉल मागितला,
म्हणजे आता आता जे मी बोलतोय की अनेक गोष्टी जी आपण शेतीच्या विषयी बोललो की शेतीच्या वाढीसाठी, शेती शेतकऱ्यांसाठी किंवा यांच्यासाठी योजना किंवा स्थलांतर थांबण्यासाठी इथे स्थानिक लेवलला रोजगार निर्मिती हे असे झाले पाहिजेत. शेतकऱ्यांसाठी धरणं, कालवं किंवा
पण आता आम्ही बऱ्याच ठिकाणी विचारलं तर नागरिकांचीच ती मागणी आहे.
नागरिकांची तशी मागणी आहे की आमचे ते अंतर्गत रस्ते झाले पाहिजेत, फेवर ब्लॉक लागले पाहिजेत, आमचं स्मशान चांगलं झालं पाहिजे किंवा आमच्या इथली गटारं चांगली झाली पाहिजेत. ही नागरिकांचीच मागणी आहे. आता मागणी तसा पुरवठा असतो.
मी तेच सांगितलं, ती मुलाची मागणी आहे, पण वडिलांचं कर्तव्य काय? वडिलांचं कर्तव्य असते की माझा मुलगा सक्षम झाला पाहिजे, भविष्यात त्याला कोणतीही अडचण नाही झाली पाहिजे. हा गॅप आहे. मागणी पुरवठा हा मुलाच्या मुलाप्रमाणे मुलगा करतोय, पण वडिलांनी वडिलांचं कर्तव्य करावे.
असं कर्तव्य कुठे झालंय का इथून पुढे तुम्ही मागणी करणार आहात त्या कर्तव्य बजावण्यासाठी?
नाही, आता मुलांनी पण सक्षम
नाही, तुम्ही पण एका पक्षाचं नेतृत्व करताय, तुम्ही आज संघटना चालवताय म्हणून तुम्हाला विचारलं मी.
नाही, मुलाची पण मानसिकता झाली पाहिजे की आता नवीन काळाप्रमाणे मुलांनी पण तशी मागणी करायला पाहिजेत. आणि कारण का जर वडिलांना पण आठवण करून देण्याची मुलाची पण जबाबदारी आता झाली पाहिजे आणि मुलांनी पण याच्यात जागृत होऊन तशी मागणी केली पाहिजे.
आता हा मुद्दा तुम्ही बोललात तो अभ्यास करण्यासारखा आहे आणि जनजागृतीचा हा विषय होऊ शकतो मोठा, की आपण आता ह्या परिस्थितीमध्ये, स्थलांतराच्या परिस्थितीमध्ये किंवा तळा तालुक्याच्या परिस्थितीमध्ये आपण आपल्या लोकप्रतिनिधीकडे काय मागायचं, हा जो कैलास पायगुडे यांनी जो नागरिकांसाठी सल्ला दिलेला आहे, म्हणजे उदाहरण उदाहरण थ्रू दिला आहे की मुलगा वडील चॉकलेट मागतात किंवा काय, ह्या उदाहरणामध्ये त्यांनी तो सल्ला दिलेला आहे. तर अशा प्रकारे आता लोकांची मानसिकता थोडी बदलून लोकांनी रोजगाराच्या दृष्टिकोनातून पण थोडी मागणी करण्याची गरज आहे. असे अजून तुम्ही सर काय सांगाल की आता शेवटचा मुद्दा घेऊ आपण, शेतकऱ्यांसाठी पुढील वाटचाली काय असतील संघटनेच्या?
संघटनेची मागणी आणि कर्तव्य सगळं एकच आहे की इथला खेडोपाडीतला शेतकरी सक्षम झाला पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे जो शेतीकडे दुय्यम बघण्याचा आहे की आपण शेती म्हणजे आता तर तुम्ही एक सांगितलं की दोन हजार पंधरा नंतर ज्यांची लग्न झालेत नव म्हणजे पंधरापर्यंत दोन हजार पंधराला त्यांनी जी म्हणजे घरात जी लक्ष्मी आलेली आहे तिने शेतावर तर मला असं आठवणीत दिसत नाही की ती ते आणि आपल्या स्वतःचे शेत बदले.
हम्म, हम्म. कुटुंब कुटुंब हम्म, हम्म.
तर आपण पण मानसिकता बदलली पाहिजे.
पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही बोलात मी शेती करतो, शेतकरी आहे मी, तर तुमचं लग्नच होणार नाही मुळात. आताच्या कोकणातली म्हणजे आपल्या इथली परिस्थिती अशी आहे,
नाही, तुमचं काय बघा, जो मुलगी देईल तो अशा माणसाला देईल का तो धंदा करतो तो तोट्यात आहे?
नाही देऊ शकत नाही.
मग धंदा त्याचा आता सगळ्यांच्या मानसिकतेत आहे की जो शेती धंदा आहे तो तोट्यात आहे आणि तो जर धंदा तोट्यात आहे तर त्याला मुलगी कोणी देणार नाही. जर मी मा मी वडिलांच्या ठिकाणी असेल तर माझ्या मुलीच्याबद्दल पण मी हाच विचार करणार, माझी मुलगी चांगल्या ठिकाणी जावी, ती सुख समाधान राहावी. एकेकाळ असा होता की ज्याच्या घरात म्हणजे जून जुलैला भाताचा कांडगा असेल त्याला घरी जाऊन मुली द्यायच्या, म्हणजे माझी मुलगी करता का? पण आता तसा दिवस राहिला नाही. तो असा जो शेती करतो हां तो समजायचा तो तोट्यात धंदा करतोय, मिळणार नाही.
ज्याच्या घरात भाताचा कणका आहे त्याला मुलगी मिळणार नाही.
तर ही मानसिकता लोकांची जनजागृती करून मिटवणं गरजेचं आहे की जर ही जर मानसिकता लोकांची बदलली, मग मुंबईला तो काय करतो, काम काय करतो, किती कमवतो, हे अपेक्षित हल्ली सगळ्यांकडे राहिलं आहे. आणि मुंबईतली रूम, नोकरी विचारत नाहीत, किती कमवतोस काय विचारत नाही, पण मुंबईत रूम आहे ह्यावर सगळे, म्हणजे ही लोकांची मानसिकता झाली. ही जनजागृती आणि लोकांचा ब्रेन वॉश करणं अत्यंत गरजेचं आहे.
मग आता तुम्ही हे जे ब्रेनवॉश करताय किंवा करण्याचा जो प्रयत्न करताय नागरिकांचा, आणि तुम्ही एका पक्षाचं नेतृत्व पण करताय, तर असं लोकांना नवीन काहीतरी सांगणं, म्हणजे जे पिढी पिढी चालत आलेलं आहे, विकास कामांचा जो धडाका चालू असतो, म्हणजे खूप वर्षापासून तसंच चालू आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी लोकांमध्ये, आता तुम्ही बोलत ब्रेनवॉश किंवा काय असं करण्यासाठी तुम्हाला असा काही त्रास होत नाही का त्यांच्याकडनं, की जे काही पिढी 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 चालू झालं आहे त्याच्यामध्ये तुम्ही असं काहीतरी खो घालताय, मग त्याच्यामुळे तुम्हाला काय असा त्रास झालाय कधी का, असं होणार आहे का, असं जाणवत आहे?
हे बघा, जेव्हा कोणती तरी तुम्ही नवीन संकल्पना करणार त्याच्यावर टीका टिप्पणी त्रास हा शंभर टक्के निश्चित आहे. आणि तुम्ही बोलाल तर त्याचा आम्हाला त्रासाची झळ नक्कीच लागते. पण सर्व ग्रामीण भागातील आणि शेत
म्हणजे तो त्रास त्रास कशा प्रकारचा असतो?
तुम्हाला मानसिक हा शंभर टक्के असतो आणि इतर पण काही ते सुरुवातच असते, पण तुम्ही काहीतरी करताय, त्यांच्यापेक्षा वेगळं करण्याचा प्रयत्न करताय, ह्याच्यातील त्रास हा निश्चित आहे. हा निसर्गाचा नियम आहे.
मग ह्याच्यावरती काही असा पर्याय शोधलाय तुम्ही की असं काय?
नाही, आपलं कार्य सतत चालू ठेवणं, आपलं कार्य चालत ठेवणं, दुसऱ्याकडे न बघणं, आणि हे कार्य करत असताना नक्कीच मला अभिमानास्पद वाटतं की प्रत्येक गावातील खेड्यातील सगळ्या शेतकऱ्यांचा चांगला पाठिंबा आहे. जो आम्ही ग्रुप तयार केलेला व्हॉट्सअप ग्रुप, त्यात अनेक शेतकरी स्वतःहून आम्हाला ॲड करा, आम्हाला सदस्य बनवा, आम्हाला या शेतकरी संघटनेत यायचे आहे. अश आणि जी पोकळी निर्माण झालेली आहे, जी शेतकऱ्यांना एक वेगळं समाधान वाटते की आपण काहीतरी, आम्हाला कोणतरी आमच्या पाठीवर आहे, जे आमची समस्या कोण जाणून घेणार आहे, आमच्याबद्दल कोण ऐकणार आहे, आमच्याशी कोण संवाद साधणार आहे. आणि ही तालुक्यासाठी नितांत गरज होती आणि ती गरज नक्कीच आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
आता हा झाला तुमचा शेतकरी संघटनेचा प्रश्न, जो आता तुम्ही मला पूर्ण बोलून दाखवलं की शेतकरी संघटना नक्की काय काम करणार आहे आणि कशा पद्धतीत ती पुढे लोकांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी कसे कार्य करणार आहे. आता तुम्ही बऱ्याच वर्ष राजकारण करताय. तुम्ही आता मगाशी बोललात मी भाजपचा तालुका प्रमुख होतो किंवा त्याच्या आधी मनसेचा पण विषय होता. तुम्हाला राजकारणाची आवड आहे आणि राजकारणात तुम्हाला लोकांची सेवा करण्याची पण आवड आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी. कारण सांगतो तुम्हाला, कारण का तुम्ही जेव्हा राजकारण करता तुम्ही शेतकरी संघटनेची पण स्थापना केली, म्हणजे तुम्हाला लोकांसाठी पण काहीतरी करायचं आहे. मग तुम्ही ना आता राजकारण तुम्ही सोडणार आहात का राजकारणात राहणार आहात, आहे त्या पक्षात राहणार आहात का पक्ष बदलणार आहात?
नाही, मी राजकारणात राहणार, राजकारण करत राहणार. राजकारण ही हा वेगळा पार्ट आहे, शेतकरी संघटना ही वेगळी पार्ट आहे.
नाही, म्हणजे शेतकरी संघटनेचा मगाशी तुम्हाला बोलत की तुम्ही शेतकरी संघटना काय काम करणार आहे, तो झाला शेतकरी संघटनेपुरता प्रश्न.
हो.
आता हा प्रश्न असा आहे की तुम्ही राजकारण पुढे सुरू ठेवणार आहात, आहे त्या पक्षात राहणार आहात का पक्ष सोडणार आहात का नवीन कुठला पक्ष हातात धरणार आहात?
नाही, त्याच्याबद्दल मी काही अजून ठरवलेलं नाही, पण मी राजकारणात राजकारण करत राहणार, राजकारणात राहणार आहे. आणि शेतकरी संघटनेत पण शेतकरी संघटनेचं म्हणून एक वेगळा डिपार्टमेंट आहे.
याच पक्षात राहणार आहात तुम्ही का?
नाही, त्याच्यावर माझं अजून काही ठरलेलं नाही आणि मी त्या विषयावर काही खुलासा करू शकत नाही आता.
आता शेवटचा पण एक रॅपिड प्रश्न घेऊया, चार प्रश्न आहेत रॅपिडचे पायगुडे साहेब तुमच्यासाठी. एकच उत्तर द्यायचं आहे, दोन्ही बोलायचं नाही. एक प्रश्न आहे, त्याचे दोन उत्तर आहेत, एकालाच यस करायचं आहे. आवडता नेता आदिती तटकरे का अनिकेत तटकरे?
अनिकेत तटकरे.
तालुक्याची विकास कामे, रोजगार की सभागृह?
रोजगार.
शेतकरी संघटना की राष्ट्रवादी पक्ष?
शेतकरी संघटना.
विकास नक्की कोणाचा झालाय, नागरिकांचा की कार्यकर्त्यांचा?
कार्यकर्त्यांचा.
रोजगार जलद गतीने उपलब्ध होण्यासाठी शेती की पर्यटन?
शेती.
तर आपल्यासोबत होते कैलास मुकुंद पायगुडे, राष्ट्रवादी पक्षाचे खूप काम त्यांनी केलं, लोकांपर्यंत ते पोचले, नागरिकांना विविध योजनांचा त्यांनी लाभ मिळवून दिला आणि अजून पण मिळवून देतात. आता शेतकरी संघटनेचं ते खूप चांगलं कार्य करत आहेत आणि होणारं स्थलांतर आणि ते कसं थांबवता येईल ह्याच्यावरती त्यांचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास सुरू आहे आणि ते लोकांचा थोडंसं मन परिवर्तन करण्याचं काम करतायत. त्यांना कित्येक अडचणींना सामोरं जायला लागतं असं त्यांनी आपल्याला मगाशी पण बोलताना सांगितलं. तर चांगल्या कामांसाठी अडथळे निर्माण होतात आणि त्या अडथळ्यांवरती मात करणंच खरं गरजेचं असतं, हे तुम्ही कैलास मुकुंद पायगुडे यांच्याकडनं शिकू शकता. आजच्या दिवसासाठी इतकंच. नमस्कार.
नमस्कार.